नमस्ते माय युट्यूब फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आदिवासी तेलासंदर्भात स्पेशल असं मला काही सांगायची गरज नाहीये, कारण की हे viral झालेलं आहे आणि सगळ्यांनाच या तेलासंदर्भात माहिती आहे. तर हे कसं काम करतं हे सगळं काही माहीत आहे, पण झालेलं आहे काय की फ्रॉड खूप चाललेला आहे. यामध्ये डुप्लिकेट तेलं विकली जात आहेत आणि त्यामध्ये आपल्यासारखे जे कस्टमर आहेत ते फसले जातात. 500-1000मध्ये बॉटल विकल्या जातात आणि अक्षरशः ती तेलं डुप्लिकेट आहेत. ओरिजिनल आदिवासी तेलाची जर किंमत तुम्ही पाहिला तर अक्षरशः तुम्हाला म्हणजे विश्वास बसणार नाही. ओरिजिनल आदिवासी तेलाची किमती ज्या आहेत त्या 1600, 1800, 2000, 2500च्या पुढं आहेत. त्यामुळे सांगते ताईंनो, फसू नका, घरच्या घरी तुम्ही आदिवासी तेल बनवू शकता. तर कसं बनवायचं, काय बनवायचं या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण डिटेल तुम्हाला सांगितलेलं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर ताईंनो, हे तेल बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या वस्तूंची आवश्यकता आहे त्या सगळ्या वस्तू मी इथं काढून ठेवलेल्या आहेत. तर कोणकोणत्या वस्तू घेतलेल्या आहेत ते एक एक करून पाहू आणि सगळ्यांची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तुम्हाला. ज्या पण वस्तू घेतलेल्या आहेत त्या सगळ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेल्या आहेत. तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता आणि त्यानंतर मग त्याप्रमाणे वस्तू ज्या आहेत त्या जमा करू शकता. तर सुरुवातीला पाहू आपण कोणकोणत्या वस्तू घेतलेल्या आहेत. तर इथं मी घेतलेला आहे आवळा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त पिकलेला आवळा घेतलेला आहे मोठ्या साईजमध्ये. आणि त्यानंतर इथं जास्वंदाची फुलं घेतलेली आहेत. तुम्हाला जास्वंदाची फुलं जर मिळाली नाही तर जास्वंदाची पावडर, फुलांची पावडर मिळते, ती सुद्धा तुम्ही यूज करू शकता. फ्रेश आवळा नाही घेतला मिळाला तर तुम्ही आवळ्याची पावडर सुद्धा यूज करू शकता. पण प्रयत्न करा की सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या फ्रेश, जास्तीत जास्त वस्तू ज्या आहेत त्या फ्रेश मिळतील. तर इथं आवळा घेतलेला आहे, जास्वंदाची फुलं घेतलेली आहेत, पान, खायचं पान घेतलेलं आहे, इथं बघू शकता खायचं पान घेतलेलं आहे. त्यानंतर इथं वाळ्याची जुडी घेतलेली आहे, ही वाळ्याची जुडी आहे. आणि हे जटामासी आहे आणि जटामासी आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर असतं. तुम्हाला हे आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळेल. तर जटामासी घेतलेली आहे. त्यानंतर इथं कोरफडीचं पान घेतलेलं आहे, हे कोरफडीचं एक पान लागणार आहे आपल्याला. आणि हे जे आहे ते जास्वंदाच्या फुलाची पानं आता मी दाखवली तुम्हाला, तर जास्वंदाच्या फुलाची पानं आहेत ही. आणि त्यानंतर या प्लेटमध्ये बघा काय काय घेतलेलं आहे. हे आहे शिकेकाई, शिकेकाईच्या ज्या शेंगा असतात त्या शेंगा आहेत इथे. त्यानंतर हे आहे रक्तजोत, हे केसांसाठी खूप जास्त फायदेशीर असतं, हे सुद्धा आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळेल तुम्हाला. त्यानंतर रिठा पावडर, रिठा जर अख्खी मिळत असेल तर ती फोडून घेऊ शकता तुम्ही. इथं माझ्याकडे पावडर आहे ती घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे हे महाभृंगराजची पावडर. महाभृंगराज आपल्या केसांसाठी राजा, म्हणजे महाभृंगराजची जी पावडर असते ती केसांचा राजा म्हटली जाते आणि त्यासाठी आपण महाभृंगराज पावडर जी आहे ती अजिबात स्किप करायची नाहीये, ही घ्यायचीच आहे आपल्याला. त्यानंतर इथं लवंगा घेतलेल्या आहेत, 5-6 लवंगा घेऊ शकता. इथं बघा या लवंगा आहेत. लवंगामुळे आपल्या केसांची रिग्रोथ जी आहे ती होण्यासाठी मदत होते आणि त्यासाठी लवंगा घ्यायची आहेत आपल्याला. त्यानंतर इथं घेतलेलं आहे कांद्याच्या बिया म्हणजेच की कलोंजी घेतलेली आहे आणि इथं मेथी दाणा घेतलेला आहे, साधारणतः एक एक चमचा घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथं बघा हे जे आहे खोबरं तेल आहे पाव किलो सुटं. आणि तुम्हाला सुटं तेल नाही मिळालं तर तुम्ही पॅराशूटची बॉटल घेऊ शकता. तर पाव किलो तेल आणि याशिवायही आणखीन तेल मी इथं घेतलेली आहे, ती नंतर सांगेन तुम्हाला. त्यानंतर इथं मी कांदा घेतलेला आहे. आता कांदा डायरेक्ट घेतलेला नाहीये, तर त्याची सालं जी असतात ती आणि कच्ची सालं आणि वाळलेली सालं, दोन्ही मिक्स आहेत. म्हणजे टरफल जे आहे त्याचे कच्चं टरफल आणि वाळलेलं टरफल जे आहे ते घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर डायरेक्ट कांदा घेऊ शकता, पण याचे गुण जास्त असतात त्यामुळे मी हे घेतलेलं आहे. आणि वेस्ट आपण करायचं नाहीये, याचाच फायदा आपल्याला तेल बनवण्यासाठी होणार आहे, त्यामुळे मी टाकलेलं नाहीये, ते जमा करून ठेवलेलं आहे. तर 2 कांद्याची सालं आहेत ही. त्यानंतर इथं बदाम तेल आहे, हे आहे कापूर आहे, कापूर सुद्धा आपल्याला लागणार आहे. बदाम तेल, कापूर इथं हे आहे, हे पण बदाम तेलच आहे, पण मी याचा वापर करणार आहे. हे घरगुती आहे, घरात बनवलेलं आहे, त्यामुळे मी याचा वापर करणार आहे. त्यानंतर हे जैतूनचं तेल आहे आणि हे कॅस्ट्रो ऑइल आहे. कॅस्ट्रो ऑइलच्या माझ्याकडे 2 बॉटल आहेत, हे पूर्वीची जुनी बॉटल आहे, त्यामुळे मी याचा वापर करणार आहे. तर तेलामध्ये कोणकोणती तेलं लागणार आहेत, तर खोबरं तेल, बदाम तेल, जैतून तेल म्हणजेच की ऑलिव्ह ऑइल, कॅस्ट्रो ऑइल आणि 1 2 3 4 ही 4 तेलं म्हणजे की खोबरं तेल, बदाम तेल, जैतून तेल आणि कॅस्ट्रो ऑइल हे 4 तेल आपल्याला लागणारी आहेत. तर या वस्तू मी घेतलेल्या आहेत आणि या सगळ्या वस्तू आपल्याला जमवायच्या आहेत आणि त्यानंतर तेल बनवायला चालू करायचं आहे. हे जे तेल बनवून तयार होणार आहे ते आदिवासी टाईपमध्येच बनवून तयार होणार आहे. मी त्यांचे भरपूर म्हणजे व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि त्यानंतर मला कळालेलं आहे की 108 किंवा 118चं जे ते म्हणतात, पण त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या वस्तू आहेत ते या आहेत. तर या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन एक वस्तू लागणारी होती आणि ती म्हणजे हे. तर हे काय आहे, तर हे आहे कढीपत्त्याची पानं. तर कढीपत्त्याची फ्रेश पानं शक्यतो वापरायची आहेत आपल्याला. तर कढीपत्त्याची फ्रेश पानं मी घेतलेली आहेत. तर या सगळ्या वस्तू आपल्याला हव्या आहेत आणि सांगते की ह्या ज्या वस्तू आहेत त्यापासून जे बनणारं तेल आहे ते आदिवासी टाईपमध्येच, म्हणजे ज्या पद्धतीनं आदिवासी बनवतात त्या पद्धतीनेच आपण बनवतोय. आणि आदिवासींचं स्पेशल काय माहिती आहे का, आपण एखाद्या तेलापासून म्हणजे खोबरं तेलापासून किंवा एखाद्या कुठल्या तरी बदाम तेलापासून तेल बनवतो, पण ते काय करतात की बरीच तेलं मिक्स करतात आणि तेच पद्धत आपण इथं फॉलो करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे तेल बनवणार आहोत. तर चला प्रोसेस काय आहे ती पुढं पाहू आता. तर सगळ्यात अगोदर या ज्या आपण वस्तू आपण घेतलेल्या आहेत त्या साईडला काढू. तर इथं साईडलाच आपण ठेवू.
आणि आपल्याला लागणारी आहे महत्त्वाची वस्तू ती म्हणजे कढई. लोखंडाची कढई आपल्याला हवी आहे. आता बरेच आदिवासी जे लोक आहेत ते लोखंडाच्या भांड्यामध्ये न बनवता मोठ्या पातेल्यामध्ये एकदम क्वांटिटी जास्त लागते, त्यामुळे ते काय करतात स्टीलच्या मोठ्या पातेल्यामध्ये बनवत आहेत. पण तसं न करता आपल्याला लोखंडाच्या भांड्यातच हे तेल बनवायचं आहे. तर बघा आता सगळ्यात महत्त्वाची वस्तू काय करायची आपल्याला, हे पाव किलो तेल आपल्याला काय करायचंय, पाव किलो खोबऱ्याचं तेल आपल्याला काय करायचंय यामध्ये मिक्स करायचंय, म्हणजे या कढईमध्ये घालायचंय, माफ करा, या कढईमध्ये आपल्याला घालायचंय पाव किलो खोबऱ्याचं तेल. आता तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये हवं असेल किंवा कमी क्वांटिटीमध्ये जर बनवायचं म्हटलं तर थोडंसं अवघड होणार आहे, कारण की एवढ्या वस्तू ज्या आहेत आपण मिक्स ज्या करतोय वस्तू, त्या एवढ्या सगळ्या वस्तू तेलामध्ये बुडणं म्हणा किंवा त्यामध्ये नाहीतर असं होईल की वस्तू जास्त आणि तेल कमी असं होऊ नये म्हणून मी पाव किलो घेतले. आणि हे बाकीचे जे तेल आहेत ते सुद्धा सांगते मी तुम्हाला क्वांटिटी जे किती घ्यायची आहे ती. तर इथं पाव किलो खोबरं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला 125 ग्राम बदामचं तेल घ्यायचं आहे. तुम्ही विकतचं सुद्धा घेऊ शकता, मी हे घरी बनवलेलं बदामचं तेल आहे आणि हे कसं बनवायचं ते सुद्धा मी सांगितलेलं आहे माझ्या चॅनलवरती. जर तुमच्याकडे हे नसेल तेल तर तुम्ही डायरेक्ट विकतचं बदाम तेल यूज करू शकता. तर खोबरं तेल झालं, बदाम तेल झालं. त्यानंतर आपल्याला एक मोठा चमचा काय करायचंय, म्हणजे एक पळीभर काय करायचंय आपल्याला ऑलिव्ह ऑइल म्हणजे जैतूनचं तेल घालायचं यामध्ये, एक चमचा आहे म्हणजे एक पळी तर घातलं हे सुद्धा. तर 3 तेल झाली आता. त्यानंतर बघा कॅस्टर ऑइल घालायचे. ही जुनी बॉटल माझ्याकडे आहे त्यामुळे मी हेच घालते. हे सुद्धा एक मोठा चमचा घालायचे. तर बघा कॅस्टर ऑइल जे असतं ते थोडंसं चिकट असतं पण आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर असतं, त्यामुळे घालायचे. 4 तेलं यामध्ये मिक्स केलेली आहेत. आणि परत सांगते की सगळ्यात लास्टला एक अशी वस्तू आपण यामध्ये मिक्स करणार आहोत जेणेकरून आपल्या केसांमध्ये एक सुपर शाईन म्हणजे सेलिब्रिटी टाईप शाईन येणार आहे, ते आपण मिक्स करणार आहोत. आणि ते काय मिक्स करणार आहोत ते तुम्हाला नंतर कळेलच. तर हे 4 तेल आपली मिक्स झालेली आहेत. आता बघा यामध्ये काय काय मिक्स करायचं आहे आपल्याला. तर हे जी फुलं घेतलेली आहेत त्यापैकी मी साधारणतः 4 फुलं घालेन यामध्ये. तर ही 4 फुलं घातलेली आहेत. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला, साधारणतः एक मूठभर कढीपत्ता आपल्याला घालायचा आहे. आणि हा जो आहे देसी कढीपत्ता आहे त्यामुळं खूप मस्त असा सुवास आहे आणि त्यामुळे याच्या काड्या सुद्धा मी घातलेल्या आहेत कढीपत्त्याच्या. त्यानंतर जास्वंदाची पानं, इथं बघा जास्वंदाची पानं घेते. तर ही जास्वंदाची पानं खायची पानं तुम्ही तोडून यामध्ये घालू शकता, कारण की साईज मोठी असते, तर तोडून या पद्धतीने घाला तुम्ही. त्यानंतर आवळा, आता इथं भरपूर आवळे आहेत, साधारणतः 2 आवळे मी घेणार आहे आणि 2 आवळ्यांना असंच घालायचं नाहीये, नाहीतर ते तडकतं आणि त्यामुळे याला फोडून घालायचं, आपल्याला ठेचून घालायचं आहे. तर मी खलबत्त्यामध्ये याला ठेचून आणते. चला, तर इथं मी खलबत्त्यामध्ये आवळे जे आहेत ते ठेचून आणलेले आहेत, पण आवळ्यामधलं बी जे आहे ते आपण काय करायचं, यामध्ये घालायचं नाहीये, ते काढायचंय. बी घालायचं नाही यामध्ये. आवळ्याचे फायदे मी यापूर्वी सुद्धा तुम्हाला भरपूर सांगितलेले आहेत. आवळा सेवन सुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये आवळा जर मिळत नसेल, तुमच्याकडे नसेल, तर त्याऐवजी आपण काय बनवू शकतो, काय खाऊ शकतो, पोटातून आपल्याला कसं सी विटॅमिन मिळू शकतं ते सुद्धा मी शेअर केलेलं आहे. ती रेसिपी शेअर केलेली आहे, नक्की पहा. यापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, चेक करू शकता. तर बघा, या वस्तू कच्च्या झाल्या, आणखीन एक कच्ची वस्तू राहिलेली आहे, ती कोणती बघा, हे कोरफडीचं पान. कोरफडीचं पान मी 2 दिवस अगोदर कट केलं होतं, हरकत नाही. तर याचा मागचा पार्ट जो आहे तो कट करायचा आहे आपल्याला आणि कोरफड कट करून घालायची यामध्ये. पातळ पातळ असे चीरला काप करायचे आणि घालायचे यामध्ये. हवं तर तुम्ही असं हे कट करू शकता, साईडचे काटे जे आहेत ते कट करू शकता. तर कोरफड सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आपापल्या त्याचे आपापली स्पेशल गुणं आहेत आणि ती गुणं या तेलामध्ये म्हणजे उतरवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कधीही गॅस कशा पद्धतीचं ठेवायचं आहे, तर स्लो गॅसवरती हे बनवायचं आहे सगळं काही. तर बघा, कोरफडीचं अख्खं पान मी घातलेलं आहे, त्यामुळे सांगते की क्वांटिटी कमीत कमी पाव किलो तेलाची आणि बाकीचे जे तेल आहेत म्हणजे टोटल सगळं मिळून आपल्याला अर्धा किलो तेल हे झालेलं आहे आता. तर बघा, या सगळ्या कच्च्या वस्तू ज्या आहेत त्या घातलेल्या आहेत. कच्च्यामधला आता थोडंसं कांदा जो आहे तो कच्चा आहे, पण हे नंतर घालायचं आहे. ते कधी घालायचं काय घालायचं सांगते. आता ह्या वस्तू आपण या तेलामध्ये मिक्स केलेल्या आहेत. आता हे काय करायचं आहे, डायरेक्ट आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि पुढची प्रोसेस जी आहे ती स्टार्ट करायची आहे. तर चला, तर आता इथं बघू शकता आपण हे जे तेल आहे ते गॅसवरती ठेवलेलं आहे आणि गॅस मात्र एकदम स्लो म्हणजे स्लो, जो लास्टचा पॉईंट असेल स्लोमधला त्यावरती आपल्याला ठेवायचं आहे, अजिबात मीडियम करायचं नाही आहे. आणि स्लो गॅसवरती जर हे तेल बनवलं तरच हे व्यवस्थित बनतं, नाही म्हणलं तर मग जळून जाईल आणि तुम्हाला फायदे जे आहेत ते मिळणारे नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवायचं की हे जे तेल आपण बनवणार आहोत ते स्लो गॅसवरतीच बनवायचं आहे. तर चला, याला उकळी येऊ द्या तेलाला, पण स्लो गॅसवरती.
आणि इथं आपल्या तेलाला उकळी आलेली आहे. आता स्लो गॅसवरतीच चालू आहे सगळं काही. थोडासा वेळ नक्की लागू द्या ताईंनो, पण हे जे तेल बनवून तयार होणार आहे ते रिझल्ट, त्याचा रिझल्ट जो आहे तो अप्रतिम असणार आहे. त्यामुळे थोडासा वेळ नक्की द्या याला. तर थोडासा वेळ लागेल. आता स्लो गॅसवरती त्याला शिजवून घ्यायचे. जोपर्यंत या सगळ्या वस्तूंचा अर्क जो आहे तो तेलामध्ये उतरत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर थोडासा वेळ नक्की देऊ याला. हे तेल बनायला थोडासा वेळ नक्की लागेल, पण जे तेल बनून तयार होणार आहे ना ते एकदम प्युअर असल्यामुळं तुम्हाला रिझल्ट 100% देणारं ठरणारं आहे. आता इथं मी फास्ट फॉरवर्ड केलेलं होतं, त्यामुळं असं तुम्हाला दिसतंय की हे तेल जे आहे ते खूप जास्त फास्ट उकळत चाललेलं आहे, पण तसं नाही आहे. मी इथं फास्ट फॉरवर्ड केल्यामुळं हे तुम्हाला असं दिसतंय. आता बघा, तेल साधारणतः मी 6 ते 7 मिनिट शिजवून घेतलं, म्हणजे व्यवस्थित शिजवलं. आणि त्यानंतर मग कांदा आज जो आपण सालीसकट घेतलेला आहे तो कांदा यामध्ये घातलेला आहे. कांद्याची साल आहे जास्त, म्हणजे यामध्ये मी जास्त कांद्याची साल आणि आपण जो वेस्ट भाग आपण टाकतो कांद्याचा तो यामध्ये मी घातलेला आहे. हवं तर तुम्ही परत सांगते की डायरेक्ट कांदासुद्धा घालू शकता. तर कांदा लक्षात ठेवायचा आहे, कांदा लालच घ्यायचा आहे आपल्याला आणि परत आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बाकीच्या वस्तू एक एक करून आपल्याला घालायच्या आहेत, त्यासुद्धा तुमच्या लक्षात येतीलच काय काय वस्तू यामध्ये ॲड करत जायच्या आहेत. तर बघा, व्यवस्थित या पद्धतीनं आपण हे स्लो गॅसवरती शिजवत जायचं आहे. हे म्हणजे याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि कांदा साधारणतः आपण 4 ते 5 मिनिट झाल्यानंतर बाकीच्या वस्तू ज्या आपण पावडरी वगैरे ठेवलेल्या आहेत त्या यामध्ये घालू शकतो. सगळ्या एकदाच घातल्या तरी काही हरकत नाही आणि थोड्या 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 वेळानंतर घातल्या तरी काही हरकत नाही. पण लक्षात ठेवायचं आहे, ज्या आपण वस्तू आपण घालतोय किंवा ज्या आपण वस्तू यामध्ये ॲड करतोय त्या मात्र काय करायच्यात, ते सगळं काही स्लो गॅस असतानाच घालायच्यात, अजिबात फास्ट गॅस असता कामा नाही. तर इथं बघा, सगळ्या वस्तू जवळपास मी घातलेल्या आहेत, ज्या आपण घेतलेल्या वस्तू होत्या त्या घातल्या. ती क्लिप जी आहे ती यामधून म्हणजे गेलेली आहे, त्यामुळे लक्षात आलं नाही तुमच्या. पण साधारणतः हे जे तेल आहे व्यवस्थित जवळपास 12 ते 13 मिनिट झाल्यानंतर मग बाकीच्या वस्तू ज्या आहेत त्या आपण यामध्ये ॲड करतोय. तर इथं बघा, कलर जो आहे तेलाचा कलरकडे पण लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. तेलाचा जो कलर आहे तो हळूहळू तुम्हाला चेंज होताना दिसणार आहे. आणि इथं परत सांगते की गॅस जो आहे तो स्लोच आहे, पण मी व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केला आहे, त्यामुळे तुम्हाला हे बबल्स जे आहेत वरती आलेले ते फास्ट दिसत आहेत, पण ॲक्च्युली जी प्रोसेस होते ती स्लोच होती. तर अशा पद्धतीनं याला बराच वेळ साधारणतः आता जवळपास साधा म्हणजे कमीत कमी याला 16 ते 18 मिनिटे झालेली आहेत. आणि यानंतर हे जे तेल आहे ते जवळपास तयार झालेलं आहे, पण आणखीन याला साधारणतः 4 ते 5 मिनिट लागणारे आहेत. आणि तेवढ्यात बघा इथं मी माझं तुम्हाला मोबाईल दाखवते आणि त्यामध्ये मी खुश झाले होते की 60,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले होते. सहज बघत होते आणि तिथं म्हणजे मला माहीत होतं की आज होणार आहे, मग नेहमी नेहमी बघत होते आणि एकदम समोर आलं की 60,000 कंप्लीट झाले. ताईंनो, सर्वांचे मनापासून खरं सांगते खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वांनी या माझ्या चॅनलला खूप जास्त प्रेम दिलेलं आहे. माझ्याकडून बऱ्याच म्हणजे मी असे काही प्रोफेशनल यूट्यूबर नाही आहे अजिबात. मी जसेही पण मला व्हिडिओ आलेले आहेत मी त्या पद्धतीनं तुमच्याशी शेअर केलेले आहेत आणि कुठलंही काही कोर्स वगैरे काही केलेलं नाही आहे. जे पण नॉर्मल मला येतं तेच तुम्हाला तुमच्याशी मी शेअर करत आले आणि तुम्हालासुद्धा ते भयंकर आवडलेलंसुद्धा आहे. आणि त्यामुळं आज आपली जी यूट्यूबची फॅमिली आहे ती 60,000ची झालेली आहे. तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद ताईंनो. आणि हो, मी परत एकदा रिपीट करते एक गोष्ट, आपले जेव्हा 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट होतील, परत सांगते, पूर्वीसुद्धा मी सांगितलेलं आहे, 1 लाख सबस्क्रायबर्स जेव्हा कंप्लीट होतील तेव्हा मी माझ्यातर्फे माझ्या या यूट्यूब फॅमिलीला म्हणजे एक छोटंसं गिफ्ट, एक नाही 3 गिफ्ट देणार आहे. तर जे पण असेल ते सगळे नियम वगैरे काय सेपरेट व्हिडिओमध्ये सांगेन आणि त्यासाठी व्हिडिओला लाईक करत जा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअरसुद्धा करत जावा ज्यांना पण गरज आहे त्यांच्याशी. तर चला, तर ताईंनो इथं बघू शकता जवळजवळ 95% आपलं जे तेल आहे ते तयार झालेलं आहे. म्हणजे एवढा वेळ आपण शिजवलेला आहे याला. आता आपण काय करायचं आहे, 5% जे आहे ते आपण गॅस बंद करायचा आणि त्यानंतर मग हे आपलं तेल त्या जे 5% शिल्लक राहिलेलं आहे गरम तेलामध्ये शिजणार आहे, कारण की सगळ्या वस्तू जवळपास. तर ताईंनो इथं बघू शकता रात्रभर हे या कढईमध्ये तेल राहिलं होतं, म्हणजे ठेवलेलं होतं आवर्जून. तर रात्रभर आपल्याला या कढईतच हे तेल ठेवायचं आहे. व्यवस्थित थंड झालं आणि त्यानंतर रात्रभर या कढईत राहिलं तेल, याने काय होतं, लोहगुण आपल्या तेलामध्ये उतरतात आणि त्यामुळे आपल्या केसांना फायदा होतो याचा. यासाठी सांगते की कधीही या पद्धतीचं तेल जेव्हा बनवतो आपण तेव्हा आपण काय करायचं की लोखंडाच्या कढईतच शक्यतो बनवायचं आहे. आणि कलर बघा याचा कसा हिरवट आलेला आहे, मेहंदी कलर, हिरवट मेहंदी कलर आलेला आहे आणि हाच कलर आपल्याला हवा असतो. तर आता आपल्याला याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. नॉर्मल गाळणीने सुद्धा गाळू शकता, पण यामध्ये आपण काही पावडरी मिक्स केल्या होत्या आणि त्या पावडरी काय होतात की तेलामध्ये उतरू नये, केसामध्ये अडकू नये, त्यामुळे आपल्याला काय करायचंय की हे वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तेलामध्ये अजिबात पावडरीचे जे कण आहेत किंवा आपल्याला एक प्युअर तेल हवं आहे, केसामध्ये कुठल्याही प्रकारची पावडर वगैरे घाण अडकू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही वस्त्रगाळ करू शकता. नाही म्हटलं तर सरळ सरळ गाळणीने गाळू शकता. सगळ्या वस्तू वर राहतील आणि हलकीशी थोडीशी जी पावडर आपण घातलेली आहे ती मात्र खाली तेलामध्ये उतरेल. हरकत नाही, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही तसंही करू शकता किंवा या पद्धतीनं वस्त्रगाळसुद्धा करून घेऊ शकता. तर बघा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण काय केलं, हे तेल आणि ते जे पण साहित्य आहे ते घातलं, थोडं थोडं करून पिळून घेऊ शकता. जर मोठं भांडं असेल तर तुम्ही एकदाचही सगळ्या वस्तू घालून या पद्धतीनं पिळून काढू शकता. खाली तुम्हाला जे मिळणार आहे त्यामध्ये अजिबात कुठल्याही प्रकारची पावडर वगैरे येणार नाही, प्युअर तेल तुम्हाला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने इथं बघू शकता आणखीनही मला तर अशा पद्धतीने आपल्याला हे तेल जे आहे ते वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कलरकडे लक्ष द्या, कलर किती परफेक्ट आलेला आहे आणि हाच कलर आपल्याला आणायचा आहे या तेलाला. काळा कलर होता कामा नये, मेहंदी कलर, हलका मेहंदी कलर हवा असतो. आणि शक्यतो याला काचेच्या बरणीमध्येच ठेवायचंय. तर हे इतकं तेल आपलं तयार झालेलं आहे. याचा कलर परत तुम्ही बघू शकता, कलर जो आहे तो हलकासा मेहंदी कलर दिसतोय तुम्हाला. तर हाच कलर आपल्याला परफेक्ट हवा आहे. तर आता हे उरलेलं जे आहे ते मी आता लगेच लावून घेणार आहे आणि हे जे आहे हे असंच ठेवणार आहे. तर आपलं हे तेल जे आहे ते परफेक्ट पद्धतीनं बनून तयार आहे. तर इथं आणखीन एकदा मी तुम्हाला याचा कलर दाखवते, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की याचा कलर कसा हवा आहे. तर इथं बघू शकता याचा कलर तुम्हाला लक्षात येत असेल. तर याचा कलर आपल्याला असा हवा आहे. आता या तेलाला वापरायचं कसं, किती वेळा वापरायचं आणि काय काय करायचं आहे सगळं काय आता परत डिटेल तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर चला पाहू याला कसं वापरायचं.
तर ताईंनो, अशा पद्धतीने आपण हे तेल जे आहे ते बनवून तयार केलेलं आहे. आता याचा वापर कसा करायचा हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर याचा वापर जो आहे तो नियमित करणं खूप महत्त्वाचं आहे. नियमित 6 महिने याचा वापर करायचा आहे आणि यानंतर म्हणजे 6 महिन्यानंतर तुम्हाला रिझल्ट जो आहे तो स्पष्ट दिसणार आहे. सुरुवातीचा तुमच्या केसांचा फोटो काढून ठेवायचा आहे आणि 6 महिन्यानंतर तुमच्या केसांचा फोटो काढायचा आहे, बघायचं आहे फरक काय पडलेला आहे. खूप जास्त इफेक्टिव्ह हे तेल आहे. तुमचे केस जे आहेत ते खूप म्हणजे कमी वाढत असतील, एका स्टेपला येऊन वाढ त्याची थांबलेली असेल तर ती वाढ जी आहे ती परत सुरू होते. केसाच्या एखाद्या भागामध्ये म्हणजे एखाद्या डोक्याच्या भागामध्ये, माफ करा, डोक्याच्या एखाद्या भागामध्ये केस कमी झाले असतील तर तिथं रिग्रोथ झालेली तुम्हाला दिसणार आहे, परत केस आलेले दिसणार आहेत. केसामधला कोंडा, सगळ्या ज्या पण समस्या आहेत तर त्या या तेलामुळं कमी होणाऱ्या आहेत. तर आशा करते तुम्ही हे तेल जे आहे ते घरच्या घरीच बनवाल, फसणार नाही, दुसरीकडून बाहेरून 1000-500 रुपये वेस्ट करणार नाही. कमीत कमी किमतीमध्ये आपण हे घरच्या घरी तेल जे आहे ते बनवू शकतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा तेल बनवा आणि नियमित याचा वापर चालू करा, फरक तर नक्की पडणारच आहे. अगर जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मी अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा की आणखीन पुढचा व्हिडिओ जो आहे तो कशा संदर्भात पाहिजे. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.